गरजेपेक्षा जास्त कॅलरी खाल्ल्या की fat gain होतो हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्या कशा होतात तेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर अं, जेव्हा आपण आपण काही फूड खातो, त्यामधून बॉडीला कॅलरीज मिळतात. त्या कॅलरीज बॉडीमध्ये विशिष्ट क्रमाने स्टोअर होत जातात. तर ज्या कॅलरीज असतात त्या पहिले बॉडी ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करून ब्लड ग्लुकोजला स्टोअर करते. त्यानंतर एक्सेस उरलेल्या कॅलरीज बॉडी लिव्हर ग्लायकोजनला स्टोअर करते. त्याच्यानंतर पण जर कॅलरीज उरत असतील तर त्या मसल ग्लायकोजनला स्टोअर होतात आणि मसल ग्लायकोजन स्टोरेज फुल झाल्यानंतर ज्या एक्सेस जेवढ्या पण कॅलरीज आहेत त्या बॉडी फॅटमध्ये कन्वर्ट करून ॲडिपोज टिश्यूमध्ये स्टोअर करतात. ॲडिपोज टिश्यू आपल्या स्किन आणि मसलच्या मध्ये असतो. त्याला काही लिमिट नसते. बॉडीमध्ये ब्लड लिमिटेड आहे, लिव्हरची साईज लिमिटेड आहे, मसलची साईज आपण एक्सरसाइज करून वाढू शकतो, अं, पण ॲडिपोज टिश्यू तसं नसतं, तर त्याला काही लिमिट नसते. जर तुम्ही खूप वेळापर्यंत एक्सेस कॅलरी कंटिन्यू खातायत आणि तुमची ॲक्टिव्हिटी काय काही करत नाही, एक्सरसाइज वगैरे, तर त्या एक्सेस कॅलरी बॉडी कंटिन्यू फॅटमध्ये कन्वर्ट करून स्टोअर करत राहते. म्हणून तुम्ही बरेच जण बघितलं असेल, त्यांना फॅट काही प्रमाणाच्या बाहेर वाढलेलं असतं. तर त्याचं हे रिझन आहे की फॅटला काही लिमिट नाही, बॉडी स्टोअर करत राहते जर तुम्ही एक्सेस खाताय तर. प्रमाणाच्या बाहेर फॅट वाढण्याचं मेन कारण आहे की गरजेपेक्षा जास्त कॅलरीज खूप वेळापर्यंत खातायत. अजून एक मेडिकल कंडिशनमध्ये पण होऊ शकतं की जर कोणाला हायपोथायरॉइडचा प्रॉब्लेम आहे, त्यांना त्यांच्यामध्ये पण fat gain जास्त होऊ शकतो. तर आशा करतो तुम्हाला सांगितलेली माहिती समजली असेल आणि नेमकं कारण समजलं असेल की फॅट बॉडीमध्ये कसं गेन होतोय ते.